नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना आता महाराष्ट्रामध्ये चालू झालेली आहे. या संदर्भामध्ये जी आरसुद्धा निर्गमित झालेला आहे. या योजनेचा फायदा नेमका कोणाला होणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहेत, याविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग जाणून घेऊया मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस. आपण पाहू शकतो या ठिकाणी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिज कर्म विभागाचा हा शासन निर्णय दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीसचा आहे. आता प्रस्तावनेमध्ये पाहूया आपण, महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस लाख इतके कृषीपंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा करण्यात येतो. एकूण ग्राहकापैकी सोळा टक्के कृषीपंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वीज वापर एकोणचाळीस हजार दोनशे सेहेचाळीस दशलक्ष युनिट आहे. प्रामुख्याने सदर विजेचा वापर कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीस महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यावरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळात दहा ऑब्लिक आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता पद्धतीने करण्यात येते. जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरिता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीसमधील अर्थसंकल्पीय भाषण मुद्दा क्रमांक शंभर अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केलेली आहे. आता ही घोषणा आपण पाहूया नेमकी कोणती आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करीत आहे. याद्वारे शेतकऱ्यावर येणाऱ्या वीज बिलाचा भार उंचवण्यासाठी उंचवण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपेक्षाच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरिता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीने व त्यांची थकबाकी वाढवून देण्याच्या दृ उद्देशाने मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, आता पाहूया नेमका शासन निर्णय काय आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत वीज देण्याची मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर आता मित्रांनो, योजनेचा कालावधी काय असणार आहे? सदर योजना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. तर मित्रांनो, यासाठी पात्र शेतकरी कुठले आहेत ते पाहूया. राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहेत. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्या शेतकऱ्यांकडे सात पॉईंट पाच एच पी पर्यंतची शेतीपंप आहे ते सर्व शेतकरी या योजनेसाठी पात्र राहतील. योजनेच्या अंमलबजावणीची पद्धती, कशा पद्धतीने योजनेची अंमलबजावणी होणार आहे? तर एप्रिल दोन हजार चोवीसपासून सात पॉईंट पाच एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देशात येणारी वीज दर सवलत रुपये एक सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलती पोटी प्रतिवर्षी चौदा हजार सातशे सात कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषीपंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरविण्यात आले आहे. यासाठी लेखाशीर्षक मोफत वीज बिल योजनेसाठी वार्षिक अंदाजे एकूण रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी महाराष्ट्र वीज वितरण कंपनी मर्यादित मर्यादित यास कृषीपंप अनुदान सर्वसाधारण वर्गवारीकरता लेखाशीर्षक या ठिकाणी तयार केलेले आहे. तर मित्रांनो, यासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या वर्गाकरिता सेपरेट लेखाशीर्षक करण्यात आलेले आहेत. उपरोक्त लेखाशीर्षकाखाली सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये अर्थसंकल्पीय असलेल्या निधी व्यतिरिक्त आवश्यक असणारा उर्वरित निधी पुरवणी मागणीद्वारे अर्थसंकल्पित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजना शासन निर्णयानुसार राबविण्याची जबाबदारी सर्वस्वी महावितरण कंपनीची आहे. आवश्यकतेनुसार महावितरणने सदर योजना राबविण्याची कार्यपद्धती तयार करावी व या निर्णयानुसार महावितरण कंपनीने तात्काळ अंमलबजावणी सुरू करून शासनास नियमितपणे त्रैमासिक अहवाल सादर करावा. तर मित्रांनो, हा जो जी आर आहे शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तो जी आर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्यवस्थितरित्या पाहू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या ठिकाणी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्यात आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण ही योजना कोणासाठी आहे, किती कालावधीसाठी आहे, बरीच अशी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेतली. तेव्हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला आता भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.